नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. भारतीय जनता युवा मोर्चा शहर व ग्रामीण युवा मोर्चा यांच्या वतीने चंद्रपूर येथील बलात्कार प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी याकरिता उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी उमरखेड येथील भारतीय जनता युवा मोर्चा उमरखेड शहर व ग्रामीण युवा मोर्चाच्या वतीने चंद्रपूर येथील बलात्कार प्रकरणातील आरोपीला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, सुनावणी प्रथम कोर्टात जलद गतीने करावी व आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी याकरिता उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते किसनराव वानखेडे, अजय बेदरकर, भाविकभाऊ भगत, सचिनभाऊ आरडे, विश्वपाल धुळधुळे, अतुलभाऊ खंदारे, कैलासराव वानखेडे, सविताताई पाचकोरे, परमानंद पाटील कदम, लक्ष्मीकांत मैद, पवनभाऊ मेंढे, सचिन भाऊ यशवंत, पुंडलिक भाऊ कुबडे, विशाल भाऊ कदम व अनेक युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकत्याच 2-3 दिवसापूर्वी चंद्रपूर शहरात एक अप्रिय घटना घडली. या घटनेतील आरोपी युवक काँग्रेसचे अध्यक्ष विनायक लोंढे यांनी एका शालेय विद्यार्थिनीवर बलात्कार केला. यापूर्वीही त्यांनी अशाच प्रकारचं कृत्य अनेक वेळा केलेलं आहे. या युवक काँग्रेसचा अध्यक्ष विनायक लोंढे याने जे घृणास्पद आणि निंदनीय कृत्य केलं, त्या घटनेची संपूर्ण समाजामध्ये चीड निर्माण झालेली आहे आणि म्हणून अशा गंभीर गुन्हेगाराला कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसंच त्या मुलीवर, ज्या मुलीवर अत्याचार झाला, तिला आणि तिच्या कुटुंबाला कोर्टामध्ये न्याय मिळण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्यात यावं, अशी आमची उमरखेड शहर भाजपाची आणि उमरखेड ग्रामीण भाजपाची युवा मोर्चा तसेच महिला आघाडी यांची मागणी आहे. जर या नराधमाला शिक्षा झाली नाही तर भारतीय जनता पक्ष अजून हे आंदोलन तीव्र करल, याची प्रशासनाने, शासनाने नोंद घ्यावी. याकरता आज माननीय उपविभागीय अधिकारी साहेब उमरखेड येथे आम्ही त्यांना अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. त्याकरता त्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे.